महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची म्हणजे एमपीएससी ची राज्यसेवेची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि एकच चर्चा सुरू झाली की या जाहिरातीमध्ये कमी संख्या जागा पदसंख्या ज्या आहे, जागा ज्या आहेत त्या कमी आलेल्या आहेत आणि या जागा वाढणार का? तर विद्यार्थी मित्रांनो, या जागा टेक्निकली कशा वाढणार किंवा या वाढणारच कशा आहेत याबाबत आपण माहिती जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामध्ये राज्यसेवेच्या जागा वाढतील, एम एच्या जागा वाढतील, कृषी, वन आणि एफ एस ओ यांच्या सुद्धा जागा ऍड होतील आणि इतरही काही जागा ऍड होऊ शकतात. कारण आपण जर बघितलं तर पदसंख्या आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वसाधारण तरतुदीच्या अनुषंगानं भरा एक काही या जाहिरातीमध्ये मुद्दे आहेत आणि हे मुद्दे आपण याकडे लक्ष जर दिलं तर लक्षात काय येतं, भरावाच्या उपरोक्त पदाचा, संवर्गाचा, समांतर आरक्षणाचा तपशील शासनाच्या मागणी पत्रानुसार आहे. वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनंतर बदल होणं शक्यता आहे. आता ही जाहिरात आता का डिक्लेअर झाली, कारण एक मुद्दा मी आधीही सांगितला की एकतीस डिसेंबरला शासनाच्या कोरोनाच्या मुळे दिलेली वयवाढी जी होती तो जी आर हा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही त्याची शेवटची तारीख होती. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना ही जाहिरात जर एक तारखेला प्रसिद्ध झाली असती तर या वाढीव वयवाढीचा फायदा मिळाला नसता. मग अशा विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळावा म्हणून शासन दरबारी बऱ्याच विनंत्या अर्ज केले गेले आणि शासनानं ही विनंती मान्य करून जाहिरात लवकर जेवढ्या काही मागणीपत्र आहेत त्याच्या आधारावरती जाहिरात प्रसिद्ध केली. पण यामध्ये पुढे काय आहे बघा, पदसंख्या आरक्षणामध्ये बदल झाल्यास त्याचा समावेश मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये करण्यात येईल. तसेच याबाबतची घोषणा ही वेळोवेळी करण्यात येईल. आयोगाच्या संकेतस्थळावरती घोषणा जी आहे ती परीक्षेमधून भरावाच्या पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत चा कालावधी जो आहे शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त होणारी सर्व पदे ही पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. म्हणजे वाढीव जागा ज्या आहेत या वाढीव जागा आल्यानंतर ते पूर्व परीक्षेच्या निकालामध्ये घेण्यात येतील. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रामध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या मागास प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाकरता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान पदसंख्येमध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. लक्षात आलं का? सदर बदललेली पदसंख्या अतिरिक्त मागणीद्वारे प्राप्त संवर्गातील पदे पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करताना विचारात घेतली जातील. यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे अथवा पदसंख्या कमी असल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीसाठी संधी वाया गेल्याबाबतची तक्रार कोणत्याही टप्प्यावरती विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे आता आमच्या जागा आल्या नाहीत किंवा आता जागा कमी आहेत म्हणून जर तुम्ही आपलं ऍप्लिकेशन केलं नसेल किंवा अर्ज करणार नसाल तर तुम्ही मोठी चूक करताय, कारण जागा वाढणार आहेत, वाढणारच आहेत असं आयोगाला सुचवायचं आहे.
विविध सामाजिक प्रवर्ग, महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अनाथ इत्यादींसाठी सामाजिक व समांतर आरक्षण शासनाकडून वेळोवेळी जाहीर करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. आता जर जाहिरात एकतीस डिसेंबरला ही समजा तीस डिसेंबरला पब्लिश झाली असं पकडू, पण पूर्व परीक्षा आपली अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे. मग या अठ्ठावीस एप्रिलला जर ही पूर्व परीक्षा होत आहे तर अजून पाच महिन्याचा कालावधी आहे आणि आपल्याला माहिती आहे की इलेक्शन्स पुढे येऊ घातलेले आहेत, तर शासनाला विन विन सिच्युएशन हवी असते आणि त्यामुळं या पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आता दबावगट सुद्धा कामाला लागलेले आहेत, त्यामुळे जागा वाढी जी आहे ही शंभर टक्के होणार म्हणजे होणार. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं आता अजून तुम्हाला काही क्लॅरिटीची आवश्यकता नसेल तर आजच आपल्याला तयारीला लागायचं आहे. यासाठी इन्फिनिटी अकॅडमीची संकल्प बॅच याचं दुसरं पर्व सुरू झालेलं आहे. बॅच ऑनलाईन प्लस ऑफलाईन महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टी सोबत सुरू आहे. ऑफलाईन ऑनलाईन फीज माफक ठेवण्यात आलेली आहे. बॅच तीन तारखेपासून सुरू होते आहे. यासाठी आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. नंबर दिलेले आहेत शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरला लगेच संपर्क करा. पीवायक्यू अनालिसिसचं आपलं लॉजिक की पब्लिश झालंय हे पुस्तक एकदा हाताळून तरी बघा आणि मग निर्णय घ्या घ्यायचं का नाही. असं पुस्तक आजपर्यंत मार्केटमध्ये नव्हतं आणि ते आता आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहे. तर चांगली तयारी करा. या परीक्षेच्या उत्तम तयारीसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. त्यासाठी आपला माइंडसेट जो आहे तो आत्ता पॉझिटिव्ह ठेवा. जागा कमी आहेत म्हणून निगेटिव्ह करून ठेवू नका. ठीक आहे. I will study, I will win. Thank you.